चला चला बाळांनो, चला.
आज मांडली. माझ्या काळजाची तार आज ठेवली, कशी नशिबान थट्टा आज मांडली.
अरे जिकडे आपला काळा पांढरा असन आपण तिकडं जाऊ. अरे कुठं तरी भीक मागू आणि खाऊ बाळांनो.
कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली.
चला चला बाळा, नका रडू. चला बाळांनो.
गंगेवाणी निर्मळ होत असं एक गाव, असं एक गाव, सुखी समाधानी होत रंक आणि राव, रंक आणि राव.
अरे कोणीतरी मा बाप असेल, अरे कोणीतरी दोन पाच रुपये देतील आपल्याला. आपण भीक मागू आणि पोटाला खाऊ रे.
त्याची गुण गौरवान कीर्ती वाढली, कशी नशिबान थट्टा आज मांडली. कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली.
बाप, अरे कोणाला तरी या आंधळ्याची दया येऊ द्या रे. कोणीतरी दहा पाच रुपये धर्म
अशा गावी होता एक भोळा भाग्यवंत, भोळा भाग्यवंत.
म्हणजे आमचं पोट भरेल रे. नका रडू बाळांनो, नका रडू. अरे मी आहे तुमच्यासाठी. अरे तुमच्या महिना तुम्हाला.
निवृत्ती भाऊ निघाला वाटत.
कोण पांडू?
हो दादा.
निघालो बाबा,
जा बाबा जा.
जातो ना रे. माझं इथलं राहणं संपलं, इथलं वास्तव्य संपलं. माझी दोन चिमुकले मुलं घेऊन सनी जातो मी. अरे आमचं जिकडे काळं पांढरं असन तिकडे जाऊ.
अरे
अरे नाही पोट भरलं तर एखाद्या नदी नाला जीव देऊ रे.
अरे नको रे दादा, असं नको करू रे दादा. अरे बाबा, या घरात माझा नाईलाज आहे रे दादा. अरे म्हणतात ना, सत्ते पुढं शानपण चालत नसतं, त्याची म्हणच आहे. अरे बाबा, मेलेल्या जनावरांचा मुदुंग बनवलेला असतो तो सुद्धा गोड बोलतो, पण या घरात माणसासारखे माणसं असून त्यांना बोलता येत नाही. जा बाबा जा. अरे शेवटी सत्याचा वाली आपला गजानन गणपती आहे. परमेश्वरा, अरे बाबा यांना काळजी घ्यायला रडू नका रे पोरांनो.
नका रडू बाळांनो, नका.
दादा, तुला मी बाहेर सोडतो. अरे तुला या गावात काही कमी पडणार नाही.
चला
आजचे दिवस या ठिकाणी इथं मुक्काम कर आणि उद्या जा बाबा.
ठीक आहे बाबा, चला बाळांनो.
पण काही बरं वाईट करू नको हा.
ठीक आहे बाबा, चला.
चला चला.